Congress मधून नुकत्याच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेल्या hemalata Patil यांनी शिवसेनेमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. आपण पक्षात राहून पक्षाला न्याय देऊ शकत नाही असं फेसबुकवर व्हिडिओ प्रसारित करून त्यांनी पक्षामधून बाहेर पडण्यासंदर्भात घोषणा केली. विधानसभा निवडणुकीनंतर Congress मधून hemalata Patil यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. सध्या कुठल्याही पक्षात प्रवेश न करता सामाजिक संघटनांच्या माध्यमातून काम करत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान तिकडे जे गेले ते पैशांसाठी गेले, तो घोटाळेबाजांचा गट असून लोक तो पक्ष सोडतायत अशी प्रतिक्रिया यावर संजय राऊतांनी दिली आहे.
शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर गेल्या 1.5-2 महिन्यामध्ये मी या पक्षाला आणि पक्षामध्ये काम करताना योग्य तो न्याय देऊ शकत नाही, योग्य ते काम करू शकत नाही अशी माझी स्वतःची प्रामाणिक भावना झाली आणि त्या भावनेला साक्षी ठेवून मी यानंतर या पक्षामध्ये काम करायचं नाही असं ठरवलं आहे.
जे आता तिकडे गेलेले ते थांबायला सुरुवात झाली असं.
बघा, तिथे जे गेले ते पैशासाठी गेले. निधी असतील, रोख रकमा असतील, आपल्यावरील खटले, केसेस, गुन्हे ते दाबण्यासाठी असतील, आपली संपत्ती वाचवण्यासाठी असतील. शिंद्यांची शिवसेना असूच शकत नाही. शिंद्यांचा एक गट आहे बरं का, आणि तो घोटाळेबाज लोकांचा गट आहे. त्या गटात जे जातात तिथे जातात, बघतात हे बुडबुडे आहेत, ते कधी फुटतील, मागे येतात परत.
Zee 24 Taas.